तर फडणवीस साहेबांना सुद्धा मी सांगितले, त्यांचा एक फोन आला होता, त्यांनाही सांगितलं, कारण मी तुमच्यापासून कधी काही लपवत नाही. जे आता नुकसान झालंय शेतकऱ्यांचं त्याबाबत साहेबांना मी सांगितलं की शेवटी सरकार तुम्ही आहे, की गोरगरिबांचं खूप नुकसान झालंय शेतीमध्ये, मी प्रत्यक्ष बघून पण आलोय. त्या संदर्भात सरसकट मात्र शेतकऱ्याला तात्काळ मदत मिळणं आवश्यक आहे. शेवटी आज राजा तुम्ही आहेत, या गादीवरती तुम्हीच पालकत्व तुम्ही स्वीकारलेलं आहे आज जनतेचं, आणि गोरगरीब शेतकरी पुरता खचलाय आता, आणि त्याला आधार देण्याचं काम सरकार म्हणून तुम्हाला करावंच लागणार आहे. सरसकट सगळ्यांना नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे, त्याबाबतही त्यांच्याशी चर्चा केली. तसंच बोलणं या मला अगोदर मी कुठलं तरी वडगाव होतं मला वाटतं, त्या गावामध्ये मी बोललो होतो की मी फडणवीस साहेबांना सुद्धा बोलणार आहे आणि शिंदे साहेबांना पण शेतकऱ्यांसाठी बोलणार आहे. तर फडणवीस साहेबांना सुद्धा मी सांगितले, त्यांचा एक फोन आला होता, त्यांनाही सांगितलं, कारण मी तुमच्यापासून कधी काही लपवत नाही. त्यांनाही सांगितलं की सरसकट शेतकऱ्यांना मात्र तुम्हाला नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. त्यांनी सांगितलं की उद्याच्या कॅबिनेटमध्ये आम्ही आहेत, तर उद्याच्याला आम्ही निर्णय घेतो. तेच मी भाईंना सुद्धा, सत्तार साहेबांना सुद्धा सांगितलं की ते करावं लागतं. आणि एक बोत वाई म्हणून गाव आहे, तिथं आम्ही गेलो होतो, बरोबर होतो, तिथले जनावरं शेळ्या वाहून गेल्या, शेकडो गावात तिथं हे झालं. आणि मराठवाड्यात जिथं जिथं असे नुकसान झाली त्या सगळ्याच गावांनी, त्या गावात सुद्धा वाई बोत म्हणून गाव आहे, तिथंही मध्ये पुलाची आवश्यकता आहे, त्या गावाचा पूर्ण संपर्क तुटतोय. ते त्यांना सांगितलं, त्यांनी तर त्या विषयात सांगितलं की ते शेतकऱ्यांचा आमचा विषय आम्ही तातडीनं ते पुलांचाही करतो. आणि मदतीच्या बाबत सुद्धा महाराष्ट्रात असो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर विदर्भ असेल या ठिकाणी त्या गोष्टी नुकसान भरपाईच्या तातडीने द्या मात्र, कारण खिशातला पैसा गेलाय सगळा आता शेतकऱ्यांचा.